मनात ह्योच प्रश्न आहे की pm kisan samman nidhi yojana एकवीसवा हप्ता कधी येणार? pm kisan yojana सणासुदीच्या काळात शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. देशभरातील शेतकरी सध्या बँक खात्यात पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचे एकवीसव्या हप्त्याची जमा होण्याची वाट पाहत आहे. या शेतकऱ्यांना वीसवा हप्ता ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये जाहीर करण्यात आला होता. मात्र आता शेतकऱ्यांना नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात केंद्र सरकारकडून या संबंधित गोड बातमी मिळेल अशी आशा व्यक्त करत आहेत. नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात हप्ता जमा होण्याची शक्यता. विविध माध्यमातील माहितीनुसार pm kisan yojana एकवीसवा हप्ता छट पूजेनंतर नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात जाहीर होण्याची शक्यता आहे. सरकारने अद्याप याबद्दल कोणतीही अधिकृत तारीख जाहीर केली नाही. दरम्यान हिमाचल प्रदेश, पंजाब आणि हरियाणा यासारख्या आपत्तीग्रस्त राज्यातील शेतकऱ्यांना मात्र हा हप्ता सरकारने आधीच जाहीर केला आहे. तर जम्मू आणि काश्मीरमधील पूर आणि भूस्खलनामुळे प्रभावित झालेल्या शेतकऱ्यांना मदतीसाठी त्यांनी एकवीसवा हप्ता ग्रामीण म्हणून शेतकऱ्यांना आला आहे. या राज्यातील शेतकऱ्यांना आतापर्यंत चार हजार पाचशे दोन कोटी रुपयाची रक्कम मिळाली आहे. आणि एकच विनंती करू इच्छितो की जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नेमकी काय आहे pm kisan yojana? पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना दोन हजार एकोणीसच्या अंतरिम अर्थसंकल्पातून सुरू करण्यात आली होती. या योजनेचे मुख्य उद्देशातील अल्प आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना आर्थिक मदत करणे हा आहे. योजनेचा सरकार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दर चार महिन्यात दोन हजार रुपये थेट पाठवते. म्हणजेच वर्षातून सहा हजार रुपयाची आर्थिक मदत तीन हप्त्यामध्ये दिली जाते. ही संपूर्ण रक्कम डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारा शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचवते, ज्यामुळे योजनेतून पूर्ण पारदर्शक टिकून राहते. आता देशभरातील करोडो शेतकरी उत्कृष्टतेने पंतप्रधान नरेंद्र मोदी कधी या हप्त्याची तारीख घोषणा करते याची वाट पाहत आहे. नेहमीप्रमाणे यावेळी एकाच वेळी कोट्यवधी शेतकऱ्यांना खात्यात रक्कम जमा होणार आहे व तसेच या योजनेत एकवीसवा हप्ता सरकारकडून लवकर देण्यात येणार आहे. सरकारी माहितीनुसार हा हप्ता एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पूर्वीच म्हणजेच दिवाळी आधी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठा आनंद आहे, कारण या हप्त्यामुळे सणासुदीच्या काळात त्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.